बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले जे लेक्चर झाले होतं पहिलं ते काही कारणास्तव त्याच्या फ्रेम ड्रॉप झाल्या होत्या. तर आपण आता पुन्हा नवीन एक ब्रॉडकास्ट बनवला आणि टाकला आहे आणि आता त्याच्यात प्रत्येकाने काय करायचं, जॉईन व्हायचं लगेच. आता ज्यांना माहिती आहे, ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले त्यांच्याकडे लगेच ते लिंक आली असेल, काही हरकत नाही. आणि पुन्हा आले पण ते, काही हरकत नाही. लगेच आता पुढं काय करायचं आहे तुम्हाला, पटापट आन्सर द्यायचा आहे. सांगा बरं का आता. आता बघा, जे की एक नंबरचाच क्वेश्चन आहे तुमच्यासमोर, सांगायचा आन्सर लगेच, मी बाकीच्यांनाही लिंक पाठवतो आहे. हां, आले आता बाकीचेही, काही हरकत नाही. चला आता सांगा पटपटा पुढच्या याच्यावरचं आन्सर. हां, काय आहे आन्सर याचं? जहाज आहे, बरोबर आहे. काय आहे? जहाज आहे. आणि वायव्य, ईशान्य, नैऋत्य याच्यामध्ये काय आहे? याचा आन्सर काय असणार आहे बघा, सांगा बरं का, काय आन्सर आहे याच्यामध्ये? हां, आता सांगायचं पटापटा सर्वांनी. हां, आले पुन्हा सर्वजण, काही हरकत नाही. चला, पूर्व, आग्नेय, दक्षिण, पश्चिम. बघा याच्यामध्ये काय आहे तर हे सर्व काय आहे तर मराठी सॉरी काय आहे, उपदिशा आहे. काय आहे? उपदिशा आहे. हां, मग याच्यामध्ये उपदिशा कोणती आहे तर आग्नेय आहे आणि ह्या काय आहे, मुख्य दिशा आहे 3, बरोबर आहे ना. मग तुम्हाला असं एक क्लिअर समजायला पाहिजे. काय समजायला पाहिजे की ह्या उपदिशा आहे. मग उपदिशाचं आणखी एक कोणतं पद आहे तर आग्नेय आहे, पण ह्या मुख्य दिशा आहे राहिलेल्या 3, तर ह्या त्याच्यामध्ये येत नाही, बरोबर आहे ना. तर चला मग आता पुढे लगेच पूर, धरणीकंप, वादळ, याचा आन्सर सांगा बरं का आता. धरणीकंप म्हणजे भूकंप. हां, मग काय येईल याचा आन्सर? 3 नंबरचा काय आन्सर येईल सांगा बरं का सर्वांनी. काय आन्सर येईल 3 नंबरच्याचा? बाकीच्यांनाही पाठवतो मी लिंक लगेच. चला पुढं सांगत चला आता. आले आता, पाठवले मी लिंक सर्वांना, आता जॉईन होतील सर्व, काही हरकत नाही. चला आता सांगा बरं आन्सर. काय आहे आन्सर आता? बघा याचा आन्सर आहे बघा, पूर आहे, म्हणजे या सर्व काय आहे तर तुमचे काय म्हणतो त्याला आपत्ती, म्हणजे आपत्ती आहे या, जे की आपण पूर म्हणतो त्याला महापूर, धरणीकंप म्हणजे भूकंप, वादळ, त्यानंतर अवर्षण. अवर्षण म्हणजे काय आहे? तर अवर्षण म्हणजे काय आहे? तर आपण त्याला म्हणतो की दुष्काळ, बरोबर आहे ना? काय म्हणतो? दुष्काळ म्हणतो. तर ही काय, ही एक आपत्तीच आहे. काय आहे? आपत्तीच आहे. म्हणजे याचं 3 नंबरचं उत्तर आहे त्याचं. काय आहे? पूर, धरणीकंप, वादळ आणि अवर्षण त्याचं उत्तर आहे. बघा पुढचं 4 नंबरचं केक, नानकटाई आणि पाव. केक, नानकटाई आणि पाव. काय आन्सर येईल याचं सांगा बरं का सर्वांनी. काय येईल आन्सर? केक, नानकटाई, पाव. बघा हे तिन्ही पण जे आहे तर ते कुठं बनत आहे? तर बेकरीमध्ये बनत आहे. कुठं बनत आहे? तर बेकरीमध्ये बनत आहे. केक सुद्धा, नानकटाई, पाव सुद्धा. आणि अजून बेकरीमध्ये काय बनत आहे? तर खारी बनत आहे. काय बनत आहे? खारी बनत आहे. काय बनत आहे? खारी बनत आहे. हां, चला पुढे लगेच. वडील, पिता, जनक, माय, भाऊ, दादा, बाप. आता सांगा बरं का याच्यात काय येईल? तर काय येईल 3 नंबरच्याचं, 4 नंबरचा जो क्वेश्चन आहे, 4 नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर सांगायचा आहे 4 नंबरच्याचं. बघा याच्यात सुद्धा काय आहे? समानार्थी शब्द आहे. वडीललाच काय म्हणतो आपण? पिता म्हणतो. पितालाच आपण जनक म्हणतो. त्यानंतर पितालाच आणखी काय म्हणतो आपण? बाप म्हणतो. काय म्हणतो? बाप म्हणतो. म्हणजे त्याचा आन्सर काय आहे? 4 नंबरचा त्याचा आन्सर असणार आहे. हे सर्व गोष्टी तुम्हाला मराठीचा शब्दसंग्रह तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला या गोष्टी सांगता येतात, पटापटा शोधता येतात की याच्या संबंधित कोणता शब्द आहे, कोणतं पद आहे, बरोबर आहे ना? हां, तर त्याच वेळेला सांगता येईल. तर सांगायचं आहे सर्वांनी आता, क्लिअर? हां, चला आता पुढे बघा. मेंदू, तुमच्या जे सायन्स आहे, सायन्सच्या रिलेटेड म्हणजेच विज्ञानच्या रिलेटेड आहे. मेंदू, फुफ्फुस, आतडे. हां, आता सांगायचं बरं का, सांगा बरं का याचं काय आहे? तर आतडे आणि फुफ्फुस याच्याशी रिलेटेड कोणता व आणखी शब्द जुळतो बघा बरं का, सांगा इथं. छाती जुळतो, पोट जुळतो, जठर जुळतं की पाठ जुळतं? हां, हे बघा भरपूर जण सांगता आहे. हां, कुणाल, ओके, भूषण. हां, म्हणजे ओके, काही हरकत नाही. म्हणजेच भूषणचाच भाऊ आहे जो की जवखेडला राहतो, तो पण लेक्चर बघतोय, काही हरकत नाही. तर बघा आता हे जे पूर्ण अवयव आहे तर हे काय आहे? आपल्या शरीराच्या आतील भागात आहे. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? आंतरिंद्रिय, बरोबर आहे ना? बघा आता मग यालाच काय म्हणतो आपण? बघा आता मेंदू हा आतील आहे आपल्या शरीरामध्ये, फुफ्फुस सुद्धा आतील आहे, लहान आतडे, मोठे आतडे हे सुद्धा काय आहे? तर आतच आहे. मग याच्यामध्ये जठर सुद्धा काय आहे? बाहेरून दिसतंय का जठर? तर नाही दिसत. छाती सुद्धा बाहेरून दिसते, त्यानंतर पोट सुद्धा दिसतं, पाठ सुद्धा दिसते, पण याचं जठर आपल्याला बाहेरून दिसत नाही. म्हणजे आपल्या शरीराच्या आतील अवयव आहे हे. म्हणून त्याचं उत्तर काय आहे? तर त्याचा आन्सर आहे जठर. जठर त्याचा आन्सर आहे. सर्वांनी जठर करायचं आहे, बरोबर आहे. समाधान म्हातेरे. चला म्हणजेच आपला संकेत झरा, नाला, ओहोळ. सांगा बरं का काय येईल याचा आन्सर आता? झरा, झरा, नाला, ओहोळ. सांगायचं आता सर्वांनी. सार्थक. काय येईल आन्सर? झरा, नाला, ओहोळ. काय येईल याचा आन्सर? तर त्याचा आन्सर येईल ओढा. काय येईल? ओढा त्याचा आन्सर येईल. हा, काय हे तिन्ही पण प्रवाह म्हणजे वाहणारे ठिकाण आहे, बरोबर आहे ना? झरा सुद्धा वाहतो, नाला सुद्धा वाहतो, ओहळ सुद्धा वाहतो आणि ओढा सुद्धा वाहतो, बरोबर आहे. मग याचं आन्सर काय येईल? तर ओढा येईल त्याचा आन्सर. पुढे बघा 7 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर सांगा आता. धोतर, पायजमा आणि लुंगी. धोतर, पायजमा, लुंगी, काय आन्सर येईल त्याचं? भूषण सांग बर का, काय आन्सर येईल? धोतर, पायजमा, लुंगी याच्यामध्ये काय आन्सर येणार आहे? तर त्याचा आन्सर येणार आहे बघा, काय येणार आहे? विजार. विजार त्याचा आन्सर आहे. काय आहे? विजार त्याचा आन्सर आहे. विजार त्याचा आन्सर आहे. चला पुढे लगेच. मडके, घागर आणि माठ. मडके, घागर आणि माठ हे कशासाठी वापरतो आपण नेहमी? त्याच्यावरून तुम्ही लॉजिक लावू शकता. पाणी, गार, कळशी का माती? बघा कशासाठी वापरतो आपण? सदरा नाहीये त्याचं, सदरा नाहीये त्याचं, पहिलंच आन्सर आहे. हा, मडके, घागर, माठ. 7 नंबर, 9 नंबरचा आन्सर काय येईल? हा, बरोबर आहे सर्व. आता सर्वांना आवाजही येतोय क्लिअर. चला आता पुढचं सांगा. मडके बघा, मडके, घागर आणि माठ हे जे तिन्ही वस्तू आहे, हे तिन्ही वस्तू आपण पाणी साठवण्यासाठी वापरतो. मग अजून काय वापरतो पाणी साठवण्यासाठी? तर आपण वापरतो बघा कळशी. काय वापरतो आहे? कळशी वापरतो आहे. म्हणजे याच्याशी संबंधित कोणता शब्द येतो आहे? तर कळशी त्याचं आन्सर आहे. बाकी तिन्ही नाही आहेत, म्हणून त्याचं उत्तर काय लिहावं लागेल आपल्याला? कळशी आहे, बरोबर आहे. चला पुढे लगेच. उकळणे, हां, म्हणजे हां, त्यानंतर वाफवणे, तळणे, या सर्व काय गोष्टी कशाशी रिलेटेड आहे? उष्णता देण्याशी रिलेटेड आहे, बरोबर ना? काहीतरी उष्णता देणे, बरोबर आहे. मग याच्यात आता उष्णता देणारे काय आहे? बरोबर आहे, काय आहे? दळणे आहे, फुटणे आहे, घुसळणे आहे की भाजणे आहे? काय आहे सांगा बरं का, सर्वांनी सांगायचं आहे आन्सर. केतन सांगतो आहे बरोबर. दळणे, फुकणे, घुसळणे, भाजणे. दिसतंय सर्वांना, सर्व दिसतंय तुम्हाला, काही हरकत नाही. लगेच सांगायचं आहे सर्वांनी. काय आहे? भाजणे, बरोबर आहे बघा, भाजणे. हां, भाजणे म्हणजे इथं काय आहे? उष्णताच रिलेटेड आहे हे सुद्धा. चला लगेच पुढचा क्वेश्चन जो आहे आपला. काय आहे क्वेश्चन पुढचा? घोडा, बैल, हरिण. सांगा बरं का याच्याशी संबंधित काय आहे? कोणता आन्सर आहे? घोडा, बैल, हरिण. मग यांच्याशी संबंधित काय आहे? वाघ आहे, तरस आहे, गेंडा आहे की मांजर आहे? बघा यांच्या संबंधित काय आहे, तर त्याचा आन्सर आहे गेंडा. तुम्ही म्हणाल गेंडा कसं काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये गेंडा हा शब्द काय यांच्याशी रिलेटेड का आहे? कारण की हे बाकीचे सर्व शाकाहारी आहे, म्हणजे जे की गवत खातात, बरोबर आहे ना? आणि हे बाकीचे काय आहे? मांसाहारी आहे. काय आहे? मांसाहारी आहे तिन्ही, वाघ, तरस आणि मांजर. मग यांच्यामुळं काय आहे तर ते गेंडा हा वेगळा आहे. गेंडा सुद्धा काय खातोय? घोडा, बैल आणि हरिण सारखंच तो आहे, म्हणजेच त्याला आपण शाकाहारी म्हणतो. ओके, काही हरकत नाही. चला पुढे. उष्णता बघा 7 नंबरचा क्वेश्चन दिसत नाही, वरती घेतो थोडंसं, काही हरकत नाही. हां, उष्णता, ध्वनी, विद्युत. भरपूर प्रश्न तुमचे सायन्सवर सुद्धा आहे, जे की आपल्याला Scholarship मध्ये बुद्धिमत्तामध्ये विचारला येतात. म्हणजे सायन्सच्या बद्दल तुम्हाला माहिती असली तर तुम्हाला लगेच त्याचा आन्सर काढता सुद्धा येतं. हां, सांगा आता सर्वांनी लगेच आन्सर सांगायचं आहे बघा.
ऑप्शन तर आहे ना, हे काय ऑप्शन दिले नाही का? दिसतं ना ऑप्शन? ऑप्शन दिसत नाही का? बरं ठीक आहे. उष्णता, ध्वनी, विद्युत. मग सांगा आता याच्यातलं काय येईल? तर सर्व काय आहे? ऊर्जेचे स्रोत आहे. उष्णता सुद्धा, ध्वनी सुद्धा, विद्युत सुद्धा. आणि अजून काय आहे? तर त्याचं आहे आन्सर बघा, प्रकाश त्याचा आन्सर आहे. काय आहे? प्रकाश त्याचा आन्सर आहे. म्हणजे थोडंसं लक्षात ठेवायचं तुम्ही कशाचं काय आन्सर आहे, कशाचं काय नाही. हां, साईडला व्हायचंय का? बरं ठीक आहे, थोडंसं साईडला आहे. 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे. चला पुढे लगेच बघा, भोपळा, पडवळ, तोंडली. मग आता याच्याशी रिलेटेड बघा, या फळभाज्या आहे. काय आहे? फळभाज्या आहे. मग खाल्ल्या चारपैकी फळभाजी कोणती आहे? सांगा बरं का, फळभाजी कोणती आहे? मेथी आहे, बटाटा आहे, रताळे आहे की काय आहे? सांगा बरं का. प्रकाश त्याचा, हा बरोबर आहे आन्सर प्रकाश सांगितलंय सर्वांनी. चला पुढचं लगेच. भोपळा, पडवळ, तोंडली, त्याचंच आपल्याला फळभाजी शोधायची आहे. काय आहे फळभाजी त्याची? बघतोय मी सर्वांचे आन्सर. हा, सर्वांचे आन्सर बघतो आहे. बघा याचा आन्सर काय आहे? तर टोमॅटो आहे. टोमॅटो सुद्धा काय आहे? फळभाजी आहे. तुम्ही हे काही शब्द ऐकलेले नसन, तोंडली, पडवळ, पण तुमच्या कानावर पडले ना तर तुम्हाला समजेल की असे प्रश्न आपण वाचलेले आहे, सरांनी घेतलेले आहे. मग ते जेव्हा तुम्ही एक्झामला जाल तर तेव्हा तुम्हाला म्हणजे असं अनोळखी वाटणार नाही. बरं ठीक आहे, पुढचं बघा लगेच. 14 नंबरचं लोणी, तूप, दही. काय येईल सांगा बरं का याच्यात? आंबट आहे, श्रीखंड आहे, पनीर आहे की अमूल आहे? काय आहे आन्सर सांगा बरं का सर्वांनी. खूप छान छान प्रश्न आहे बघा आणि सर्वांना त्याचा आन्सर देता यायला पाहिजे. आणि हेच तुम्हाला जेव्हा त्याच्यासाठी तुम्हाला सायन्स सुद्धा चांगल्या प्रकारे माहिती पाहिजे, मराठी सुद्धा चांगल्या प्रकारे यायला पाहिजे, बरोबर आहे ना? आणि GK सुद्धा चांगल्या प्रकारे तुम्हाला यायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला हे प्रश्न पटापट सोडवता येतील. काय आहे आन्सर 14 नंबरच्याचं? सांगत चला बरं का, बघतोय मी.
तर काय आहे त्याचा आन्सर? पनीर आहे. काय आहे? पनीर आहे त्याचा आन्सर. सर्व गोष्टी कशापासून बनलेल्या आहे? दुधापासून बनलेल्या आहे. बरोबर आहे. मग पनीर सुद्धा काय आहे? दुधापासून बनलेलं आहे. बरोबर, खूप जणांनी सांगितलं आहे, काही हरकत नाही. चला पुढे लगेच. गंगा, महानदी, त्यानंतर गोदावरी. गंगा, महानदी, गोदावरी. कोणती नदी येईल आता तिच्यासारखी? सांगा बरं का. 15 नंबरचा क्वेश्चन चालू आहे आपला. चला हे बघा, ऐकून घ्या आता काय आहे. तर ह्या ज्या नद्या आहे, गंगा असो, महानदी असो, गोदावरी असो, त्यानंतर आपली जी नदी आहे महाराष्ट्रातील कावेरी नदी, ही सुद्धा सर्व नद्या कुठे मिळतात जाऊन? तर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. पण ह्या ज्या नद्या आहे या बंगालच्या उपसागराला मिळत नाही, ही सुद्धा मिळत नाही, तापी सुद्धा मिळत नाही आणि साबरमती सुद्धा मिळत नाही. तर मग कावेरी ही नदी जी आहे, ही नदी कुठं मिळते आहे? तर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणून त्याचा आन्सर काय आहे? तर 2 त्याचा आन्सर आहे. हा 16 नंबरचा क्वेश्चन बघा, बघतोय सर्वांचं मी. 16 नंबरचा आन्सर काय आहे? 16 नंबरचं रताळे की मुळा की गाजर? म्हणजे त्याच्यातून रताळे पहा तुम्ही कुठे येतात, मुळा सुद्धा कुठे येतो आणि गाजर सुद्धा कुठे येतो. तर त्यासाठी तुम्ही बघा आता काय येऊ शकतं त्याचा आन्सर. खूप छान प्रश्न आहे बघा. रताळे कसे असतात, त्यानंतर मुळा आणि गाजर त्याच्यासारखंच जमिनीमध्ये, जमिनीच्या आत येतं बघा, बीट येतं, आले येतं की कांदा येतो की लसूण येतो? काय येतं सांगा बरं का. सर्वांना यायला पाहिजे, सर्वांना यायला पाहिजे. हे काय आहे? तर सर्व वनस्पतीची मुळे आहे. काय आहे? वनस्पतीची मुळे आहे. रताळे असो, मुळा असो, गाजर असो, वनस्पतीची मुळे आहे. मग त्यामध्ये अजून काय आलेलं आहे? तर बीट सुद्धा आलेलं आहे. काय आलेलं आहे? बीट सुद्धा आहे त्याचा आन्सर. म्हणजे बीट सुद्धा काय आहे? वनस्पतीची मुळे आहे. म्हणून त्याचा आन्सर काय? बीट बघा तुम्ही जेव्हा तुम्ही बाजारात विकायला घेता भरपूर प्रमाणामध्ये कुठं कुठं जिथं छिद्र असतं तिथं माती असते बघा त्याला, बरोबर आहे ना? व्यवस्थित जर हे केलं नाही तर मग त्याच्याच त्याच प्रकारे मुळ्यामध्ये गाजरामध्ये सुद्धा असते. चला लगेच पुढचा क्वेश्चन जो की 17 नंबरचा आहे. सर्वांनी पटापट आन्सर देत चला आता.
विसावा, उसंत आणि विश्रांती हा आहे. म्हणजे समानार्थी शब्द शोधायचा तुम्हाला. विसावा म्हणजेच काय? आराम, बरोबर ना? असंच आणि उसंत, विश्रांती काय येईल त्याचा आन्सर मग? निवारा आहे, आराम आहे की आसरा आहे की विचार आहे? सांगा बरं का 17 नंबरचा आन्सर. समानार्थी शब्द आहे बघा, तो मी सांगितलेला पण आहे. विसावा आपण म्हणतो की थोडासा विसावा घेऊ आपण, म्हणजे त्याचा आन्सर काय येत आहे? तर आराम आहे. काय आहे? आराम त्याचा आन्सर आहे. बरोबर आहे. याच्यातून म्हणजे तुमच्या कानावर पडताय शब्द की आरामसाठी आणखी काय काय शब्द आहे. विसावा आहे, त्यानंतर उसंत आहे, विश्रांती आहे, बरोबर ना? म्हणजे कानावर पडल्यानंतर तुम्हाला 2-3 वेळेस तुम्ही रीडिंग केली, नंतरला एखाद्या वेळेस वाचण्यात आलं, तर मग तुम्हाला एक्झामला जेव्हा तुम्ही तुमच्यासमोर क्वेश्चन आला तर लगेच तुम्ही त्यावर क्लिक करशाल. हां, बघा आता जायकवाडी, त्यानंतर कोयना आणि उजनी. जायकवाडी, कोयना, उजनी. सांगा आन्सर आता. ही सर्व काय आहे? तर धरणांची नावे आहे. काय आहे? धरणांची नावे आहे. काय आहे? धरणांची नावे आहेत. मग याच्यामध्ये धरणांचं नाव कुठं दिसतंय तुम्हाला? तर येलदरी हे धरण आहे. काय आहे? येलदरी हे धरण आहे. बाकीचे काय हे जिल्हे आहे, बरोबर आहे. तुम्ही याच्यावरून पण लॉजिक लावू शकले असते थोडंसं, म्हणजे हे जिल्हे आणि इथं येलदरी, बरोबर आहे की नाही? थोडंसं मग तुम्ही वाटलं असतं तुम्हाला जायकवाडी, कोयना, उजनी हे काय आहे, एक काहीतरी जागा आहे, बरोबर आहे ना? जागा ठिकाण आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही येलदरी पण हे जिल्हे आहे हे तर तुम्ही कट करून टाकले असते. तुम्ही म्हणलं असं सांगली आहे तर मग कोल्हापूर का नाही, दोन्ही पण तुम्ही कट केले असते. चला लगेच पुढं तुकाराम, नामदेव, चोखामेळा, काय येईल अजून मग याच्यात? काय आहे? संत आहे. मग अजून कोणता ऍड होईल सांगा बरं का? काय येईल अजून, कोण येईल संत? तुकाराम झाले, नामदेव झाले, त्यानंतर चोखामेळा झाले, नंतर आता त्याच्यामध्ये होईल आणखी संत म्हणून जनाबाई. काय आहे? जनाबाई. त्याच्यात आन्सर आहे. काय आहे आन्सर? जनाबाई. चला पुढे लगेच वावर, शेत, शिवार सर्व समानार्थी शब्द आहे. आपण म्हणतो पण खूप जण वावर, शेत, शेत कमी म्हणतात पण वावर जास्त म्हणतात. आणि शिवार, त्यानंतर त्याच्याच रिलेटेड शब्द म्हणजे समानार्थी शब्द मळा आहे, जंगल आहे, वन आहे की अंगण आहे. सांगा आता काय येईल 20 नंबरचा आन्सर.
हां, बघा आपण म्हणतो सुद्धा, काय म्हणतो आपण, मला आज शेतात जायचं आहे किंवा मळ्यात जायचं आहे, बरोबर आहे ना? एकच आहे, म्हणजे आपण शेत म्हणतो किंवा मळा म्हणतो, एकच आहे. म्हणजे याचा समानार्थी शब्द मळा आहे. वावर, शेत, शिवार. शिवार शब्द लक्षात ठेवा, शिवार हे तिन्ही शब्द तुमचे म्हणजे दररोजच्या बोलण्यात येतात, पण शिवार थोडंसं येत नाही, पण ते पण आहे लक्षात ठेवत चला. चला पुढे 21 नंबरचा जो क्वेश्चन आहे बघा, याच्यामध्ये गोडधोड, गोठधोड, गडबड, त्यानंतर आजूबाजू, अजून काय येणार आहे? ताक, ताक भात, भरपूर, सैरभैर, गावोगाव. काय येईल? काय येईल बघा, सांगा, थोडंसं डोकं लावलं तर होईल. काय येईल सांगा. तर त्याचा आन्सर येत आहे सैरभैर. सैरभैर येत आहे. काय येत आहे? सैरभैर त्याचा आन्सर येत आहे. सैरभैर त्याचा आन्सर येत आहे. काय येत आहे? सैरभैर त्याचा आन्सर येत आहे. ओके. भूषण म्हणजे I am Kunal म्हणतो आहे का? बरं ठीक आहे, काही हरकत नाही. चला पुढे लगेच. कांदा लसूण आले. हां, आता याच्यात पण सुद्धा सोपं आहे. लावा बरं का लॉजिक. आता काय येईल? कांदा लसूण आले. कांदा खालीच येतोय, लसूण खाली, आले खाली. सांगा त्याच्या सारखं काय आहे आणखी? सर्वजण पटापटा देत आहे आन्सर, काही हरकत नाही. तिन्ही खाद्यपदार्थ आहे आणि ते काय कुठं येतात? तर जमिनीखाली येतात. अजून काय येतंय जमिनीखाली? तर बटाटे येत आहे. बरोबर आहे. काय आहे अजून त्याचा आन्सर? बटाटे. बर ठीक आहे. चला पुढे लगेच. राग, क्रोध, संताप. आता याच्यामध्ये काय आहे? तर समानार्थी शब्द शोधायचा आहे तुम्हाला आता. राग, क्रोध, संताप, त्याचा समानार्थी शब्द काय आहे? शांत आहे, शांत तर राहणारच नाही. ठाम, वेग, कोप. काय येतंय बघा, सांगा. काय आहे त्याचा आन्सर? तर कोप आहे. किती आहे? कोप आहे. कोप आहे. काय आहे आन्सर? तर कोप आहे.
चार्जिंग बघून घेऊ एकदा, आहे का? ओके, ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणजे चला पुढे लगेच 24 नंबरचा क्वेश्चन सांगत चला. किती नंबरचा? 24 नंबरचा क्वेश्चन. बांगडी, थाळी, नाणे. काय आहे? सर्व गोलच आहे. थाळी सुद्धा, नाणे सुद्धा, बांगडी सुद्धा. लगेच सांगा बरं काय आन्सर तुला. 24 नंबरच्याचं काय आहे आन्सर? काय आहे? सर्व गोल आहे. हा, मग याच्यामध्ये गोल काय आहे अजून? पुस्तक नाही, वही नाही, चेंडू आहे. पण चेंडू काय आहे? तर त्याला काय म्हणतो आपण? सर्कल नाही आहे. काय आहे तो? स्फेरिकल आहे. म्हणून त्याचा आन्सर काय असणार आहे? तर बशी असणार आहे. काय असणार आहे? बशी असणार आहे. 2 नंबरचं उत्तर त्याचं आहे. हा, मनीषा, अभिलाषा, कामना, सांगा त्याचा आन्सर. 25 नंबरचा आन्सर. काय आहे समानार्थी शब्द? मनीषा, अभिलाषा, कामना. भरपूर जणांनी शाळेत सुद्धा पाठांतर केले बघा समानार्थी शब्द. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या स्कॉलरशिपमध्ये तसंच आपल्या लेक्चरमध्ये आन्सर सांगताना म्हणजे सांगितलं तर तुम्हाला असं वाटेल की आपण जे अभ्यास करतोय तर ते योग्य आहे आणि आपल्याला पुढे स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा तो कामी येणार आहे. बरोबर आहे. चला पुढे लगेच 26 नंबरचा प्रश्न आहे. आठवडा, पंधरवडा, महिना. आठवडा म्हणजे किती दिवसाचा असतो? तर 7 दिवसाचा असतो. पंधरवडा किती दिवसाचा असतो? 15 दिवसाचा असतो. महिना कितीचा असतो? एक तर 28चा असतो, 29चा, 30चा किंवा 31चा असतो. तुम्हाला तर माहितीच आहे. हां, मग सांगा आता बुधवार, दिनदर्शिका, दैनिक की वर्ष? मग काय येणार आहे तुम्हाला माहिती आहे. काय येणार आहे मग त्याचा आन्सर? तर दैनिक त्याचा आन्सर आहे. दैनिक म्हणजेच काय? दररोज. एक दिवसाचं काय असतं? दैनिक असतं. बरोबर आहे. 7 दिवसाचं काय असतो? आठवडा असतो. 15 दिवसाचा पंधरवडा असतो. महिना म्हणजेच एक महिना म्हणजेच आपण म्हणतो त्याला 28, 29, 30, 31 दिवसाचा असतो. चला पुढं. चला 4 नंबर 27 नंबरचं त्याचं काय आहे? 27 नंबरचं त्याचं काय आहे आन्सर? डोळे, कान, नाक. सगळ्यांना आहे डोळे, कान, नाक. मग त्याच्यात काय येईल अजून? सांगा बरं का काय येईल? डोळे आहे, कान आहे, नाक आहे. तुम्हाला सांगितलं होतं बघा सेन्सिटिव्ह ऑर्गन, बरोबर आहे ना? कोणतं आहे त्यामध्ये मग ऑप्शन त्याचं? मान आहे, त्वचा आहे, हात आहे की पाठ आहे? सांगत चला काय आहे तर.
काय आहे आन्सर? डोळे, कान, नाक. अजून काय त्याच्यामध्ये होतं? मान होतं का? मान होत नाही त्यामध्ये, हात सुद्धा होत नाही आणि पाठ सुद्धा होत नाही. पण काय होतं? स्किन. स्किन मीन्स त्वचा होत आहे. त्यात I, nose, year आणि स्किन होतं. आणि अजून काय होते? टंग होतं. टंग मीन्स जीभ. जीभेने काय होतं आपल्याला टेस्ट कळते की या पदार्थामध्ये काय टेस्ट आहे वगैरे, कसं आहे, गोड आहे, आंबट आहे, कडू आहे, बरोबर आहे ना? चला पुढे लगेच. आफ्रिका, अंटार्क्टिका, युरोप हे सर्व काय आहे? तर खंड आहे. मग आता खंड याच्यामधून कोणता दिसतोय तुम्हाला खंड? सांगा बरं का. दक्षिण अमेरिका दिसतो आहे, भारत आहे, न्यूझीलंड आहे की रशिया आहे? रशिया सुद्धा काय आहे? कंट्री आहे. न्यूझीलंड सुद्धा कंट्री आहे, इंडिया सुद्धा कंट्री आहे. पण याच्यामध्ये हा जो आहे दक्षिण अमेरिका, हा काय आहे? तर कॉन्टिनेंट आहे, बरोबर आहे ना? मग याचा आन्सर काय असणार आहे? तर दक्षिण आफ्रिका असणार आहे. म्हणजे हे तुम्हाला कशामध्ये आहे? तर जिओग्राफीमध्ये, म्हणजे भूगोलमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्ता करण्यासाठी वेगवेगळ्या विषयाचा सुद्धा अभ्यास असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला फक्त गणित आलं म्हणजे बुद्धिमत्ता येतं, लॉजिक लागतं, हे असं नाही. मी सांगतोय तुम्हाला, जे सर्व विषयांचा अभ्यास तुम्हाला असला पाहिजे तरच तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये लॉजिक लावता येतं. चला पुढे लगेच 29 नंबरचा प्रश्न, सायकल, विमान, मोटर सर्व काय आहे? इंधनवर चालणारे वाहन आहे. मग आता काय अजून चालतंय सांगा बरं का? इंधनवर काय चालतं आहे अजून? सांगा बरं का आता काय चालतं आहे इंधनवर? सायकल, विमान, मोटर. मग अजून काय चालतं आहे इंधनवर? तर रेल्वे चालती आहे. म्हणून त्याचा आन्सर काय आहे? तर रेल्वे आहे. म्हणजे पाय तर नाही, चाक तर नाही, ड्रायव्हर तर नाही, बरोबर आहे ना? ड्रायव्हरला तुम्हाला माहिती काय लागतं तर ओके. म्हणून त्याचा आन्सर काय असणार आहे? तर रेल्वे आहे त्याचा आन्सर. चला पुढे लगेच. बघा आता शेवटचे आपले किती क्वेश्चन राहिलेले बघा, जवळपास 5 क्वेश्चन राहिलेले आहे. तर आता हे जे क्वेश्चन तुम्हाला दिसत आहे, आता ज्याने शेवटपर्यंत हे लेक्चर बघितलंय, आता काही जण काय करणार आहे, ऑफ बघणार आहे, म्हणजे नंतर.